चला, आज मी बनवली आहे दही मसाला भेंडी आणि छान तयार झालेली बघा. एका बाऊलमध्ये मी काढून घेते आता मस्त. खूप छान झालेली आहे दही मसाला भेंडी. त्याच्यासाठी मी अर्धा किलो भेंडी आणलेली मस्त, ती धुवून घेतलेली छानपैकी आणि पुसून त्याचे कापून घेतलेली आहे. ही अर्धा किलो भेंडी आहे, तिला धुवून आणि पुसून घेतलेले मस्त आणि आता आपण कापून घ्यायची आहे तिला. थोडे मीडियम साईजचेच आपल्याला कापून घ्यायचे आहे, जास्त बारीक पण नाही करायचे आणि जास्त मोठे पण नाही. सगळं कापून झालेली बघा भेंडी आपली. आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे भेंडीचा. त्यासाठी कांदा, टोमॅटो ब्लेंडरमध्ये मी आता काढून घेते. छान बारीक होतो याच्यामध्ये आणि पटकन होतो. इलेक्ट्रिक ब्लेंडर आहे. आणि टोमॅटोची पण पेस्ट करून घेतलेली मी, ती पण झटपट तयार झालेली आपली. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला भेंडी छान परतून घ्यायची आहे तेलामध्ये आणि ती होऊ द्यायची आपल्याला 2-3 मिनटं, म्हणजे छान त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकायचं आपल्याला. थोडी शिजल्या जाते आणि चांगली लागते आपल्याला मस्त. थोड्या वेळ झाकण ठेवायचं आपल्याला आणि भेंडी होऊ द्यायची आपली. दही मसाला भेंडी खूप छान लागते, तुम्ही पण करून बघा अशा प्रकारे. आणि आता दही घेतलेले बघा मी एका काचेच्या वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये आता मसाले टाकायचे आपल्याला. घरचा मसाला टाकलेला आहे, हळद, जिरे पावडर, धने पावडर आणि कसं काश्मीरी लाल मिर्च टाकलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कमी गॅसवर आपल्याला हे टाकायचं आहे दह्याचं सगळं, म्हणजे दही आपलं फुटणार नाही, मसाल्यामध्ये चांगलं तेही होईल. जोरात गॅसची फ्लेम नका करू, कमी गॅसवरच करा.
इकडे आता आपली भेंडी झालेली बघा, एका ताटामध्ये काढून घ्यायची इथे आपल्याला. आणि ह्याच कढईमध्ये आपण आता दही मसाला भेंडी तयार करणार आहोत. आता परत तेल टाकलेले कढईमध्ये, राई टाकली आणि आता कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि चांगला परतून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. त्यानंतर आलं आणि लसूण टाकलेला आहे मी, तो पण परतून घ्यायचा आहे चांगला. आणि नंतर आपल्याला टोमॅटो पेस्ट टाकायची, छान मिक्स करून घ्यायचं आहे, थोडा वेळ होऊ द्यायचं आहे, थोडं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. त्याच्यामध्ये मी आता कस्तुरी मेथी टाकलेली आहे आणि दह्याचं टाकलेलं आहे आता बघा सगळं. आणि कमी गॅस ठेवायचं आहे आपल्याला आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला परत. त्याच्यावर झाकण ठेवून थोडा वेळ होऊ द्यायचं आपल्याला. आणि बघा आता छान झालेला आहे मसाला आपला तयार. आता त्याच्यामध्ये आपण भेंडी टाकायची आहे, भेंडी टाकायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान भेंडी आपल्याला परतून घ्यायची आणि त्याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला. थोड्या वेळ होऊ द्यायची ती छानपैकी, म्हणजे थोडी शिजल्या जाईल ती. आता आपली भेंडी तयार झालेली बघा, दही मसाला भेंडी तयार आहे खाण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.